राज्यात होणार 15,000 शिक्षकांची भरती, शालेय शिक्षण विभागाकडून दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीचा सरकारला प्रस्ताव. शासन निर्णयानुसार शालेय शिक्षण विभागातर्फे खाजगी अनुदानित व जिल्हा परिषदांच्या शाळांमधील एकूण रिक्त पदापैकी 80% शिक्षकांची दुसऱ्या टप्प्यातील पदभरती ही 30 जूनपूर्वी केली जाणार आहे. त्या दृष्टीने शालेय शिक्षण विभागाने जवळपास 14 ते 15 हजार शिक्षकांच्या भरतीसाठी परवानगी मागितली असून तसा प्रस्तावही सरकारकडे पाठवण्यात आला आहे. झेडपी शाळांच्या गुणवत्ता वाढीसाठी शिक्षकांची संख्या पुरेशी आवश्यक असून आगामी काळात सेमी इंग्रजीचे वर्ग देखील या शाळांमध्ये सुरू करण्याचे नियोजन आहे. त्यामुळे जिल्हा परिषदांमधील एकूण रिक्त पदाच्या 80% शिक्षकांची भरती आता दुसऱ्या टप्प्यात केली जाणार आहे. खाजगीतील भरतीवेळी प्रतिनिधी खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलवरूनच एका पदासाठी 10 उमेदवार दिले जाणार आहेत. त्यांच्या मुलाखती घेऊन त्यातील एकाची निवड करण्याचा अधिकार संबंधित संस्थेला असणार आहे. पण या मुलाखतीवेळी शिक्षण विभागाचा प्रतिनिधी उपस्थित राहील, असे माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी सांगितले. राज्यातील जिल्हा परिषदांच्या 15 हजाराहून अधिक शाळांची पटसंख्या ही 1 ते 20 पर्यंत असून त्यातील 5,000 शाळांची पटसंख्या ही 10पेक्षाही कमी आहे. त्या शाळांमध्ये D.Ed. B.Ed. धारक तरुण तरुणांना कंत्राटी तत्वावर घेण्यासंबंधीचा शासन निर्णय तत्कालीन सरकारने घेतला आहे. पण आता हा निर्णय रद्द होण्याची शक्यता असल्याचे शालेय शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले.